राधानगरी तालुक्यांमध्ये पर्यटकांना आकर्षित करणारा प्रसिद्ध राऊतवाडीचा धबधबा कमी प्रमाणात प्रवाहित झाला आहे. जूनमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर राऊतवाडी धबधबा प्रवाहित होत असतो, पण यावर्षी मे महिन्यामध्येच मान्सूनपूर्व पावसानं मोठ्या प्रमाणात सुरुवात केली असल्यानं मे महिन्यात राऊतवाडी धबधबा प्रवाहित झाला आहे. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची लगबग चालू झाली आहे.
गेल्या काही वर्षात राऊतवाडी धबधबा जिल्ह्यातील आणि परजिल्ह्यातील पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्र बनला आहे. पावसाळ्यात वर्षा पर्यटन आणि त्यानंतर दिवाळीपर्यंत हजारो पर्यटक राऊतवाडी धबधब्याला भेट देत असतात. अलीकडंच दोन तीन वर्षात राधानगरीचे आमदार आणि सध्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राऊतवाडी धबधब्याचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी कोट्यावधींच्या निधींची तरतूद करून धबधबा स्थळ प्रेक्षणीय बनवलं आहे. पावसाळा सुरू झाला आणि धबधबा प्रवाहित झाला की पर्यटकांची पावलं राऊतवाडी धबधब्याकडे वळू लागतात. यावर्षी मात्र ऐन मेमध्येच मान्सूनपूर्व पावसानं राऊतवाडी धबधबा प्रवाहित झाला आहे. मेच्या शेवटच्या आठवड्यात धबधबा प्रवाहित होण्याची ही पहिलीच वेळ आहे. राऊतवाडी धबधबा प्रवाहित झाल्यानं या ठिकाणी हॉटेल व्यावसायिक, चहा टपरी, कणीस विक्रेते यांना सुगीचे दिवस आले आहेत.